नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी प्राध्यापक प्रकाश सरगर PNS academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपण आज इयत्ता 12वी विषय भूगोल बोर्डाला विचारलेल्या साखळी पूर्ण करा हा जो प्रश्न आहे त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आज बघणार आहोत. आपल्याला बोर्ड परीक्षेमध्ये पाठीमागे झालेल्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्यामधले बऱ्यापैकी प्रश्न हे परीक्षेमध्ये विचारले जातात, म्हणून आपण पाठीमागील प्रश्नपत्रिकामध्ये जे प्रश्न विचारले होते त्याचा सराव करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आतापर्यंत झालेल्या 5 बोर्ड परीक्षांमधील प्रश्न क्रमांक 1 अ मधला साखळी पूर्ण करा हा जो कंपल्सरी प्रश्न आहे त्या प्रश्नांची उत्तरे बघणार आहोत. तर या ठिकाणी आज आपल्याला बोर्डाची जी पहिली प्रश्नपत्रिका आहे ती म्हणजे 25 सप्टेंबर 2021 ला जी साखळी विचारली होती त्याची उत्तरे बघूया. आता या ठिकाणी तुम्हाला जी साखळी पुढे दिसत आहे ती अशाच पद्धतीने बोर्ड परीक्षेमध्ये विचारलेली होती, त्यामधली आपण घेतलेली आहे. यामध्ये कशी विचारले बघा, अनुक्रमांक 1 ते 5 दिलेत, अ ब क असे 3 कॉलम दिलेत. आता अ मध्ये बघा, प्रतिकूल हवामान, वृद्ध लोकसंख्या, सखोल उदरनिर्वाह शेती, साखर कारखाना, नैसर्गिक प्रदेश. पण ब मध्ये जे आहेत त्यांना क्रमांक दिलेले नाहीत, तर फक्त नावं दिलेत. भूरचना, वजन घटित कच्चा माल, वाळवंटी प्रदेश, 60 वर्षापेक्षा जास्त वयोगट आणि तांदूळ. क गटामध्ये वैद्यकीय खर्च अधिक, शेताचा लहान आकार, हिमालय, कमी लोकसंख्येची घनता, ऊस उत्पादक प्रदेश असे दिलेले आहेत. तर हा सोडवत असताना आपल्याला अ गटाशी ब गट आणि ब गटाशी क गट असे तिन्ही आपल्याला सोडवायचे किंवा जुळवायचे आहेत. जर आपला अ ला ब बरोबर आला आणि ब ला क चुकला तर आपल्याला एक पैकी अर्धा मार्क्स मिळत नाही. आपल्याला एक पैकी एक मार्क्स पाहिजे असेल तर तिन्ही साखळी अ ब क ह्या तिन्ही व्यवस्थित बरोबर येणं गरजेचं आहे. तर चला आपण उत्तर बघूया. क्रमांक 1 आहे प्रतिकूल हवामान, ह्याला ब मधील वाळवंटी प्रदेश आणि कमी लोकसंख्या घनता. अशा पद्धतीने आपण बाण दाखवून ही उत्तर लिहायची आहेत. दुसरं आहे वृद्ध लोकसंख्या, याचं उत्तर 60 वर्षापेक्षा जास्त वयोगट, वैद्यकीय खर्च जास्त. तिसरा आहे सखोल उदरनिर्वाह शेती, तांदूळ, शेतीचा लहान आकार. 4 साखर कारखाना, वजन घटित कच्चा माल, ऊस उत्पादक प्रदेश. पाचवा नैसर्गिक प्रदेश, भूरचना, हिमालय. ही पहिली प्रश्नपत्रिका झाली 25 सप्टेंबर 2021. दुसरी आहे 26 मार्च 2022.
तर 26 मार्च 2022 ही जी दुसरी प्रश्नपत्रिका आहे त्यामध्ये साखळी बघा. क्रमांक 1 अंटार्क्टिका, महानगर, मंडई शेती, पनामा कालवा, मानवी भूगोल. आता ब गट आणि क गट हे काही वाचत नाही, डायरेक्ट तुम्हाला उत्तर सांगतो. बघा, क्रमांक 1 अंटार्क्टिका, कायम बर्फाच्छादित प्रदेश आणि कायम निवासी लोकसंख्या नाही, कायम निवासी लोकसंख्या नाही. क्रमांक 2 महानगर, ब मधले येईल दशलक्षी नगर आणि क मधील मुंबई. बघा, महानगर, दशलक्षी शहर, मुंबई. क्रमांक 3 मंडई शेती, ब मधील आधुनिक शेती प्रकार आणि क मधील भांडवलाचा अधिक वापर. मंडई शेती, आधुनिक शेती प्रकार, भांडवलाचा अधिक वापर. क्रमांक 4 आहे पनामा कालवा, एक आहे अटलांटिक महासागर आणि क मधील पॅसिफिक महासागर. बघा, इथं अटलांटिक महासागर आणि पॅसिफिक महासागर ह्या दोन्ही जोडणारा हा पनामा कालवा आहे. क्रमांक 5 आहे मानवी भूगोल, ब गटामधील आहे लोकसंख्या भूगोल आणि क मधला आहे आर्थिक भूगोल, आर्थिक भूगोल. अशा पद्धतीने क्रमांक 2 साखळी होती 26 मार्च 2022 ची प्रश्नपत्रिका. यानंतर तिसरी आहे 28 जुलै 2022. यामध्ये बघा, अ गट आशिया खंड, कुटीर उद्योग, नागरी वसाहत, माथेरान, मत्स्यशेती किंवा मत्स्यक्षेत्र. आता या ठिकाणी ब गट आणि क गट वाचत नाही, डायरेक्ट उत्तर बघूया. आशिया खंडाला आहे भूमी 30% आणि लोकसंख्या 60%. कुटीर उद्योग हा दुसरा आहे, याला बघा हाताने निर्मित उद्योग आणि कुंभार. तिसरा आहे नागरी वसाहत, क्रमांक 3 नागरी वसाहत, ब मधील नगर आणि क मधील शहर. चौथा आहे माथेरान, ब मधील येईल पर्यटन आणि क मधील आहे तृतीयक आर्थिक क्रिया. क्रमांक 4 आहे मत्स्य क्षेत्र, ब मध्ये आहे डॉगर बँक आणि क मध्ये आहे ईशान्य अटलांटिक महासागर. यानंतर पुढची प्रश्नपत्रिका आहे 17 मार्च 2023. यामध्ये बघा 1 ते 5 आहेत. अ गटामध्ये सागरी वाहतूक, कार्यशील लोकसंख्या, दंतूर किनारा, माथेरान, मृदाशास्त्र. आता उत्तर बघूया. या ठिकाणी बदल काय केलेला आहे तर याच्या अगोदरच्या प्रश्नपत्रिकेमध्ये ब गटामध्ये जे आहे त्यांना क, ख, ग, घ, ड, ड असे क्रमांक दिलेले नव्हते, परंतु या प्रश्नपत्रिकेमध्ये हे क्रमांक दिलेले आहेत. बघा पाठीमागची प्रश्नपत्रिका, या ठिकाणी क्रमांक दिलेले दिसत नाहीत. पण आपण ही जर मार्च 2023 प्रश्न बघितली तर त्या ठिकाणी क्रमांक फक्त वाढवलेले आहेत. तर आता उत्तर बघूया.
क्रमांक 1चं उत्तर आहे सागरी वाहतूक, ब मधले बंदरांचा विकास आणि पुढं आहे व्यापारास अनुकूल. क्रमांक 2 कार्यशील लोकसंख्या, ब गटातील 15 ते 59 वयोगट आणि क मधील येईल मनुष्यबळाची उपलब्धता. क्रमांक 3 आहे दंतूर किनारा, ब मधील उत्तर येईल प्लवंग आणि क मधील येईल मासेमारी पूरक क्षेत्र. क्रमांक 4 आहे माथेरान, हा डबल प्रश्न विचारलाय बघा. ब मधला आहे पर्यटन आणि पुढे आहे तृतीयक व्यवसाय. पाचवा आहे मृदाशास्त्र, त्यानंतर ब मधील काय दिलं आहे मातीची निर्मिती व गुणधर्म आणि क मधील प्राकृतिक भूगोल. आता इथं काय केलं आहे, अ गटामध्ये 1 ते 5 दिले आहेत, परंतु ब गटामध्ये 1 ते 6 आहेत, क गटामध्ये 1 ते 6 आहेत, परंतु जोडताना आपण प्रत्येकाला 5 5 येतील. परतची प्रश्नपत्रिका नंतरची आहे 2 ऑगस्ट 2023ची. यामध्ये पुन्हा त्याच पद्धतीने दिलेलं आहे. अ गटामध्ये 5 विचारलेले आहेत, मात्र ब गटामध्ये किती आहेत बघा, 1 2 3 4 5 आणि 6 विचारलेत, क गटामध्ये 6 दिलेत. फक्त आपण हे जे 5 आहेत त्याला ब तले 5 आणि क तले 5 जोडायचे आहेत. तर आपण आता उत्तराला सुरुवात करूया. पहिला आहे सहारा, ब मधले येईल वाळवंट आणि क मधले येईल कमी लोकसंख्या. क्रमांक 2 आहे सखोल उदरनिर्वाह शेती, ब मधील तांदूळ हे प्रमुख पीक आणि क मधील येईल शेतीचा आकार लहान, शेतीचा आकार लहान येईल. तिसरा आहे उद्यान शेती, ब मधील येईल फळे, फुले, औषधी वनस्पती आणि क मधील येईल भूमध्यसागरीय प्रदेश. चौथा आहे कुटीर उद्योग, ब मधील जे येईल ते येईल मानवी श्रम आणि क मध्ये येईल विणकर. पाचवा आहे GIS GPS, ब मधील येईल संगणक कौशल्य आणि क मधील उपग्रहाद्वारे भूगोलाचा अभ्यास. अशा पद्धतीने आपण बोर्डाला विचारलेल्या साखळी पूर्ण करा ह्या प्रश्नाची उत्तरं बघितली आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दुसरा प्रश्न बघूया. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.